नमस्कार. राजू चे धैर्य. राजू आपल्या बहिणीबरोबर एका लग्नाला गेला होता. तिथे त्याला अहेर मिळाला. त्याला काय वाटले कुणास ठाऊक, पण त्याने टोपी घेतली आणि डोक्यावर ठेवली, म्हणजे घातली. घरी परत येताना दोघे भाऊ बहीण जेव्हा बाईकवरून येत होते, बाईक भरधाव धावत होती. एक ट्रक जवळून सर्र करत निघून गेला आणि राजूच्या डोक्यावरची टोपी उडाली आणि रस्त्यावर पडली. राजूने बाईक थांबवली, पुन्हा डोक्यावर टोपी ठेवली आणि तो पुढे निघाला. थोडा लांब गेल्यावर एक बाईक जवळून गेली आणि आत्ताही डोक्यावरची टोपी उडाली. राजूने बाईक थांबवली, ती टोपी आणली आणि त्यांचा प्रवास सुरू झाला. बहिणीला वाटले आता तरी हा टोपी घालणार नाही, पण त्याने ऐकले नाही. काही वेळानंतर तिसऱ्यांदा डोक्यावरची टोपी उडाली. आता तर ती पार रस्त्याच्या कडेला जाऊन पडली होती. तरीही राजूने निमूटपणे गाडी थांबवली आणि टोपी घातली. आता मात्र हद्द झाली. बहिणीने म्हटले, एवढा काय त्या टोपीचा शौक, घरी गेल्यावर घाल की. पण त्याने ऐकले नाही. टोपी घातली आणि ते पुढे निघाले. आणि आता आता ते पुलावरून जात होते आणि आणखी एक वाहन जवळून गेले. जोराने हवा आली आणि राजूची टोपी उडाली. आणि आता टोपी पुलावर पुलावर नाही, पुलाच्या खाली पडली होती. तरीही राजूने निमूटपणे गाडी उभी केली आणि टोपी आणायला गेला. कशी वाटली तुम्हाला गोष्ट?